तुमच्या शारीरिक आजारांच्या अनेक गोष्टी तुमच्यापासून लपवून ठेवल्या जातात. तुमच्या शरीरातील 78% आजार हे मनोशारीरिक आजार आहेत, म्हणजे मानसिक कारणांमुळे निर्माण झालेले आजार आहेत. ही गोष्ट आजपर्यंत तुमच्यापासून लपवून ठेवली गेली असेल, परंतु ही गोष्ट सत्य आहे. औषधीशास्त्राचे सखोल अभ्यासक डॉक्टर विवेक शास्त्री यांनी त्यांच्या पुस्तकांमध्ये हे आजार जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत ते सगळे शारीरिक आजार हे मनोकायिक आजार आहेत म्हणून जाहीर केले आहेत. परंतु ही गोष्ट आपल्याला आतापर्यंत कोणीही सांगितली नाही, ती आपल्यापासून लपवून ठेवली गेली. दुसरी गोष्ट, हा दुसरा एक सायकोसोमॅटिक आजारांचा म्हणजेच मनोकायिक मनोशारीरिक आजारांचा हा तक्ता पहा. आता या तक्त्यामध्ये पहा, हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी आजार, उच्च रक्तदाब, हृदय रक्तवाहिन्यांचे विकार, तीव्र डोकेदुखी, मेंदूच्या रक्तवाहिन्याचे आजार, तसेच अंतस्रावाचे आजार, मधुमेह, हायपरथायरॉइड, कशिंग विकृती, मासिक पाळीच्या तक्रारी, पोटाच्या आतड्याचे आजार, अन्ननलिकेचे आजार, पचनक्रियेचे आजार, आतड्यावरील सूज, त्याचा अल्सर, हाडे सांधे स्नायूसंबंधी आजार, सांधिवात, स्नायूंचा आजार, श्वासासंबंधी आजार, अस्थमा, उच्चताप, त्वचेचे आजार, सोरायसिस, कंड, गांधी येणे, टक्कल पडणे, दाह, उष्णता, त्वचेवरील लाल पुरळ, चामखीळ, रोगप्रतिकारांसंबंधी आजार, त्वचारोग, श्वासनलिकेचे आजार, ॲलर्जी, जवळजवळ सर्वच शारीरिक आजारांचा यामध्ये उल्लेख आहे. आणि असे शारीरिक आजार फक्त गोळ्या औषधाने बरे होत नाहीत. गोळ्या औषधांसोबतच अंतर्मनावरतीही उपचार केल्यास या आजारातून व्यक्ती लवकरात लवकर बाहेर पडतो, अन्यथा त्याला वर्षानुवर्ष गोळ्या खातच जगावं लागतं आणि गोळ्या खात खातच मरावं लागतं. त्यामुळे मानसिक आजारांबरोबरच अशा या विविध शारीरिक आजारांची मुळेसुद्धा आपल्या अंतर्मनातच असतात. या अशा जुनाट व दुर्धर शारीरिक आजारांवर संमोहन उपचार केल्यामुळे अनेकांची ऑपरेशनं कशी कॅन्सल झाली, नाचलेला तोडाय सांगितलेला पाय कसा बरा झाला, 25 वर्षानंतर पहिल्यांदाच शुगर नॉर्मल कशी झाली, 6 महिन्यापासून सांधेदुखीने झोपून असलेल्या वृद्ध महिला पुन्हा कशी चालू लागली, 10 वर्षापासून सांधेदुखीमुळे गोळ्या खाऊनही रोज रडणारी महिला वेदनामुक्त कशी झाली, मणक्याच्या ऑपरेशनमुळे घरी बसून असलेला मुलगा नंतर कामधंदा कसा करू लागला, हे असे कितीतरी क्रिटिकल आजारांचे रिझल्ट, त्यांच्याच स्वइच्छेने दिलेले फीडबॅक तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला पाहू शकता. तसेच यातील काही मोजके रिझल्ट मी पुढे तुम्हाला पुराव्यासहित दाखवणार सुद्धा आहे. आपल्या शरीराचे नर्वस सिस्टीमचे दोन भाग पडतात. एक सोमॅटिक नर्वस सिस्टम आणि दुसरी ऑटो नर्वस सिस्टम. आपल्या शरीराची सोमॅटिक नर्वस सिस्टम ही बाह्यमनाद्वारे नियंत्रित केली जाते. अर्थात आपल्या शरीराचे 5 इंद्रिय, त्याची जाणीव, अनुभव, देवाणघेवाण या गोष्टी या सोमॅटिक नर्वस सिस्टममध्ये मोडतात. तर दुसरी असते ऑटो नर्वस सिस्टम. यामध्ये आपले हाडे, सांधे, स्नायू, पेशीसंस्था, स्नायूसंस्था, कार्यभाग, अवयव, सांधे इत्यादी सर्व आंतरिक क्रिया या ऑटो नर्वस सिस्टीममध्ये मोडतात. आणि आपल्या शरीरातील ऑटो नर्वस सिस्टीम ही आपल्या अंतर्मनाद्वारे कार्य करत असते. एवढंच नव्हे तर व्यक्ती फक्त संमोहन अवस्थेत जरी गेला तरी संमोहन अवस्थेत गेल्यानंतर त्याचा श्वासोच्छ्वास अगदी संत गतीने प्रवास करायला सुरुवात करतो. आणि अशा कंडिशनमध्ये व्यक्तीची auto nervous system automatically heal होण्यास सुरुवात होते. तसेच याच अवस्थेमध्ये त्या व्यक्तीचं मन हे तणावमुक्त, स्थिर, शांत होतं, प्रसन्न होतं. अर्थात फक्त संमोहन अवस्थासुद्धा व्यक्तीच्या मानसिक व शारीरिक आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. जेव्हा तुम्ही आनंदी व प्रसन्न असता तेव्हा तुमचं शरीर आपोआप हील होत असतं. परंतु जेव्हा तुम्ही तणावात, दुःखी, क्रोधिष्ठ, घाबरलेले व नकारात्मक असता तेव्हा तुमचं शारीरिक हॉर्मोनचा बॅलन्स ढासळतो. तुमच्या शरीरात अनेक रासायनिक द्रवांचे प्रमाण अचानक वाढायला सुरुवात होते. एखादा आजार झाल्यावर तुमचे रिपोर्ट चेक केल्यानंतर डॉक्टर तुम्हाला सांगतात की तुमच्या शरीरातील हे हे रसायन वाढले आहे, परंतु ते रासायनिक द्रव्य गेल्या अनेक दिवसांपासून मनातील प्रतिकूल भावनांमुळे तुमच्या शरीरात वाढत आलेलं असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मनातील प्रतिकूल भावनांच्या ठिकाणी अनुकूल भावना प्रस्थापित केल्यास, प्रोग्राम केल्यास शरीरातील रासायनिक द्रव्यांमध्ये संतुलन घडवून आणता येऊ शकतं. अहो, सांगत बसलो तर 10 तास पुरायचे नाहीत. वेळेअभावी जास्त मांडत नाही, परंतु एक गोष्ट नक्की सांगेन, जोपर्यंत तुमच्या समस्यांची मूळ कारणं तुम्हाला समजणार नाहीत तोपर्यंत तुम्ही त्या समस्यांवर मात करू शकणार नाही. संमोहनाद्वारे व्यक्तीचं शारीरिक बळ अनेक पटीने वाढवता येतं. व्यक्तीची लैंगिक कमजोरी, शारीरिक कमजोरी कायमची दूर करता येते. खेळाडूंचं शारीरिक बळ वाढवून त्यांना मोठ्यातलं मोठं यश संपादन करण्यासाठी संमोहन त्यांच्यासाठी वरदान ठरू शकतं.
संमोहन अवस्थेत सूचनांच्या सामर्थ्यावर त्या व्यक्तीच्या शरीरामधील ताकद तेवढ्या मोठ्या प्रमाणात वाढते आणि तेवढ्याच मोठ्या प्रमाणात तुमची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढू शकते. तुमच्या शरीरातले आजारसुद्धा जादूसारखे पळून जाऊ शकतात. सगळं काही घडून येऊ शकतं संमोहन अवस्थेत दिलेल्या सूचनांमुळे. आता आपण पुढील प्रयोग पाहणार आहोत. यामध्ये व्यक्तीच्या शरीरावरती, व्यक्तीच्या पेशींवरती सुद्धा सूचनांचा किती प्रभावी इफेक्ट पडतो, परिणाम होतो, हे आपण पुढील प्रयोगातून पाहणार आहोत. या प्रयोगात व्यक्तीचा हात सूचना देऊन बधीर केला आहे आणि आता पुढे काय घडतं ते आपण पाहूया.
रक्त अजिबात बाहेर येत नाही, पूर्णपणे रक्त स्थिर आहे.
झोप आणखी खोलाने गाढ होत चालली.
रक्त अजिबात नाही.
खोलाने गाढ होत चालली. आता आपण बघितलं की त्या व्यक्तीचा हात संमोहन अवस्थेत दिलेल्या सूचनेमुळे बधीर झाला. चिमटा घेतलं तरी माणसाला सहन होत नाही, परंतु त्या अवस्थेमध्ये त्या मुलाच्या, त्या व्यक्तीच्या हातामधून इंजेक्शन आरपार केलं तरीही त्याला कसल्याही वेदना झाल्या नाहीत. आणि दुसरी गोष्ट, ते बाहेर काढल्यानंतर त्याच्यातून रक्तसुद्धा आलं नाही. अर्थात शरीरातील प्रत्येक पेशी संस्थेवरती संमोहन हे नियंत्रण ठेवतं. संमोहन अवस्थेत दिलेल्या सूचना तशा पद्धतीने त्याच्या शरीरामध्ये, ऑटोनर्वस सिस्टीममध्ये बदल घडवून आणतात. सगळ्या समस्या आपल्या अंतर्मनामध्ये, परंतु ज्ञानाच्या अभावामुळे म्हणा किंवा अज्ञानामुळे म्हणा, आपण त्याच अंतर्मनापासून दूर राहिलो. त्याच्यावरती कोणताही प्रकारचा एक शास्त्रशुद्ध उपाय नाही केला. त्यामुळे आपण जगातले सगळे उपाय केले, परंतु तरीही अपेक्षित रिझल्ट मिळाला नाही, कारण त्या समस्यांची मुळं अंतर्मनामध्ये आहेत आणि जोपर्यंत त्या अंतर्मनामध्ये बदल होत नाही, अंतर्मनावरती उपचार होत नाही, तोपर्यंत त्या समस्येतून व्यक्ती बाहेर पडू शकत नाही. ज्यांनी ज्यांनी अंतर्मनावरती आमच्याकडे उपचार केले त्या लोकांना कसे रिझल्ट मिळाले हे आम्ही तुम्हाला त्यांच्या अनुभवासहित, त्यांच्या स्वइच्छेने, परवानगीने त्यांचे मनोगत आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत. थायरॉईडमुळे हाताची बोटे नासून तुटून चालली होती. 10 वर्ष विविध तज्ज्ञ डॉक्टरांकडे सुद्धा ती बरी झाली नाहीत. परंतु संमोहन उपचारामुळे मात्र फक्त 15 दिवसात ती नासलेली बोटे बरी झाली. पहा पेशंटचा अनुभव.
20 वर्षापासून त्रास आहे मला बोटाचा, संधिवातीचा. 9 वर्ष झालं बोटाचा त्रास आहे, थायरॉईडचा त्रास होता बोटाचा.
त्यासाठी तुम्ही कुठे कुठे गेला आणि डॉक्टरांनी तुम्हाला काय सांगितलं?
डॉक्टरांनी शेवटची स्टेपला सांगितलं, नाहीच म्हणलं याला उपचार होत नाही. पुण्याच्या डॉक्टरांनी सांगितलं होतं. मग लई फिरलो आम्ही, दवाखाना लई केले ते. मग एक दवाखाना नाही कुठला ठेवला. सोलापूर, बार्शी, पुणं.
तुमच्या गोळ्या जरी खाल्ल्या तरी दुखणं बिखणं थांबत होतं का?
दुखतच होतं. गोळ्या जरी खाल्ल्या तरी दिवसातनं एक वेळ का होईना पण मला रडावं लागायचं, इकडं दुखायचं.
किती वेळ रडायचा तुम्ही?
चांगलं ते गोळ्या खाऊन तास दोन तास होस तर रडायचं, रडतच बसायचे, दुखतच राहायचं. दिवसभर बी दुखायचंच, पण सहन होत नव्हतं. एक तास दोन तास तरी सहन होत नव्हतं, रडायचं सारखं.
आपल्या उपचारानंतर तुमच्या जी बोटाच्या जखमा आहेत त्या किती दिवसात बऱ्या झाल्या?
मग आम्हाला 15 दिवसातच फरक पडला.
तेवढा फरक गेल्या 15-10 वर्षात कुठे पडला होता का?
नव्हताच, तसा फरकच पडला नाही. आमचं सामान चांगलं 2-3 वर्ष मागं लागलं होतं, पण आम्हाला विश्वास वाटत नव्हता. बिना औषधाचं कुठं बरं होतं का? आम्ही चौकड फिरलेलो होतो आणि आम्हाला वाटायचं बिगर औषधाचं कुठं बरं होत असतं होय, सांगतात काहीतरी आपलं होय होय म्हणून आम्ही दिवस पुढं ढकललं. पण इथं आल्यावर त्यांनी एक दिवशी खरंच नॅट केलं. मी पैसे भरतो म्हणलं, पण चला. मग आलो म्हणून आलो आलो तर चांगलाच फरक पडला. पण आम्हाला 15 दिवसापासून, मला 9व्या दिवशी, 9वा दिवसापासून फरक चांगला वाटला. 15 दिवसात चांगलाच फरक वाटला. बोटं दुखायची राहिली, जरा जेवण हे व्यवस्थित चाललं. हे उपचार अवश्य करावा. किती तर मी दमून आले, 20 वर्ष झालं मी सोसत होते, पण मला 15 दिवसात फरक पडला हे लोकांना सांगते मी. हे आवर्जून करावं.
अशा विविध जुनाट शारीरिक आजारांचे अनेक रिझल्ट तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला जाऊन पाहू शकता आणि आमच्या संग्रहीसुद्धा भरपूर आहेत, परंतु वेळेअभावी या ठिकाणी देणे शक्य नाही. मानसिक आजारांबाबत बोलायचं म्हटलं तर मानसिक आजारांचे रिझल्ट त्यांच्या प्रायव्हसीमुळे आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही. परंतु जर एवढे जुनाट शारीरिक आजार एवढ्या पटकन बरे होत असतील तर तुमचे मानसिक आजार त्यापुढे किरकोळच आहेत.
आज वैद्यकीय क्षेत्रात सुद्धा मनाद्वारे शरीरावरती उपचार करण्यासाठी विविध नवीन शाखा उदयास आल्या आहेत. त्यामध्ये एड्स, कॅन्सरसारख्या आजारांसाठी सायकोन्युरो इम्युनॉलॉजी ही शाखा आली आहे. हृदयासंबंधी आजारासाठी सायकोन्युरो कार्डिओलॉजी आली आहे. तसेच रक्तांच्या आजारांसाठी सायकोन्युरो हेमॅटॉलॉजी आली आहे. अशा प्रकारे वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा आज मनाद्वारे शरीरावरती उपचार करण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. संमोहनाचे प्रयोग पाहिले, ते प्रयोग संमोहन स्टेज शो दरम्यानच घेतले जातात. संमोहन उपचारांमध्ये याचा समावेश नसतो. संमोहन उपचारामध्ये फक्त व्यक्तीला संमोहनाच्या गाढ अवस्थेत नेऊन त्याच्या अंतर्मनात सकारात्मक रिप्रोग्रॅमिंग केलं जातं. हे आंतरिक रिप्रोग्रॅमिंग व्यक्तीच्या जीवनाला कलाटणी देऊन जातं.
दुखऱ्या मना मनांचे मी शोध घेत असतो, संमोहनातून मी स्वानंद देत असतो. दुखऱ्या मना मनांचे मी शोध घेत असतो, संमोहनातून मी स्वानंद देत असतो. उपचार हे मनाचे करण्यास मी निघालो, आनंद जीवनिया भरण्यास मी निघालो. जमल्या मनात माझ्या जमती किती जनांच्या, सांगू किती किती या गमती मना मनांच्या.